एरंडोलीमधील खून प्रकरणी एकास अटक, मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई, अनैतिक संबंधातून खून झाल्याचे निष्पन्न. मिरज तालुक्यातील एरंडोली येथे प्रमोद वसंत जाधव वय बत्तीस या तरुणाचा मानेवर व छातीवर धारदार शस्त्राने वार करून निघृणपणे खून करण्यात आला आहे. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्यास पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी एरंडोली येथील धोंडीराम माने यास अटक करण्यात आली आहे. एरंडोली येथील जाधव वस्तीवर राहणारा अविवाहित प्रमोद जाधव याचे शेती कामासाठी बैल होते. मंगळवारी सायंकाळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणामध्ये तो गेला होता. त्यावेळी त्याच्यावर पाळत ठेवून हल्लेखोरने धारदार हत्याराने हल्ला चढविला. प्रमोद याच्या मानेवर आणि छातीवर धारदार हत्याराने हल्ला करून त्याचा खून करण्यात आला. सायंकाळी घरातून बाहेर पडलेला प्रमोद रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली. यावेळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणातील झुडपात त्याचा मृतदेह सापडला. खुनाची माहिती मिळताच मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक भैरू तळेकर घटनास्थळी दाखल झाले. प्रमोद वसंत जाधव याचा अनैतिक संबंधाच्या कारणावरून खून झाल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी एरंडोली येथील धोंडीराम माने यास अटक केली आहे. याप्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत.
मी पोलीस निरीक्षक बी ए तळेकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. काल मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एरंडोली गावी अ, बेडग रस्त्याच्या कॅनॉलजवळील एका शेतामध्ये अ, मृतदेह पडला, बॉडी पडलेली आहे अशी बातमी मिळाली. लागलीच आम्ही स्टाफसह तसेच अ, पोलीस अ, उपविभागीय अधिकारी अ, गिल्डा सर यांच्यासोबत तात्काळ स्पॉटवर पोचलो. सदर ठिकाणी पाहिले असता प्रमोद जाधव, राहणार एरंडोली, याच्या मानेवर, छातीवर आणि हातावर धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून झालेला होता. याच्या अनु याच्या अनुषंगाने अ, ब- ब- खास बातमीदाराकडून बातमी मिळाली आणि त्या अनुषंगाने आम्ही गावातीलच अ, मा- धोंडीराम माने या संशय संशयितास ताब्यात घेतले आणि चौकशी केली असता हा चारित्र्याच्या संशयावरून हा खून झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. अधिक तपास करीत आहोत.